मंगलं भगवान वीरो, मंगलं गौतमो गणी, मंगलं कुंदकुंदार्यो, जैन धर्मोस्तु मंगलम. सर्वमंगल मांगल्यं सर्वकल्याणकारकं प्रधानं सर्वधर्माणां जैनं जयतु शासनं, जैनं जयतु शासनं. जय बोलो महावीर भगवान की. प्रथमाचार्य चारित्र चक्रवर्ती समाधी सम्राट गुरुनाम गुरु प्रांतस्मरणीय परमपूज्य आचार्य श्री 108 शांतसागर मुनी महाराज की, समस्त मुनी संघ की, जैन धर्म की. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. या पृथ्वी तलावर अनेक थोर महात्मा होऊन गेले आहेत. त्याच पंक्तीमध्ये या भारतभूमीवर महाराष्ट्र राज्यातील गणेशवाडीमध्ये एक महान आत्म्याचे शुभागमन झाले. माता चंपाबाई यांचे उदरी बाबासाहेबांचा जन्म झाला आणि पिता श्रीपाल कुचनुरे यांच्या पुण्याचा उदय सुरू झाला. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे पुढे होणाऱ्या जैन समाजातील युवकांच्या तारणहाराचे दर्शन झाले असेल असे म्हणावे लागेल. 18 ऑक्टोबर 1954ला कर्नाटकातील दरूर या गावी या आजोळी जन्म होऊन गणेशवाडी, बाहुबली, जयसिंगपूर, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी लौकिक ज्ञानाचे धडे गिरवीत जीवनाची वाटचाल सुरू केली. स्वभाव मितभाषी, समजूतदार आणि नम्र आचरण ही विशेष शैली. बोलण्यापेक्षा कर्तव्य करण्यात जास्त विश्वास ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणजे बाबासाहेबच. सुरुवातीपासूनच घरातील धार्मिक संस्कार, त्यातून बाहुबली परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या अनंत उपकाररूपी संस्काराने जडणघडण झाली. प्रथमाचार्य चारित्र चक्रवर्ती श्री 108 शांतसागर महाराजांचा सुमेरचंद दिवाकर लिखित चारित्र चक्रवर्ती हा ग्रंथ हातात पडला अन आचार्यांचे जीवन पाहून जीवनच बदलले व पुढे होणारे वीरांचे आचार्य वीराचार्य घडू लागले. याला जो प्लॅटफॉर्म मिळाला तो म्हणजे वीर सेवा दल. दक्षिण भारत जैन सभेच्या दावणगिरी अधिवेशनामध्ये डॉक्टर धनंजय गुंडे व डॉक्टर एन. जे. पाटील यांनी ठराव मांडला व प्रगती जिन विजयामध्ये प्रा. जी. के. पाटील यांनी सभेस पुत्र झाला हा लेख लिहिला. या वीर सेवादल नामक पुत्राचे खऱ्या अर्थाने पालनपोषण करणारे बाबासाहेबच होते. समाजातील युवकांना व्यसनाच्या विळख्यातून बाहेर काढून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, युवक आपल्या स्वकर्तृत्वातून जगावेत, हुंडाबळी, कुटुंबातील कलह नष्ट व्हावेत या उदात्त विचाराने ध्येयवेडे होऊन स्वतःची वकिलीची व्यवसाय सोडला. अंगावरील काळा कोट निघून पडला आणि मनातील शुभ्र विचार घेऊन अंगावरील शुभ्र सदरा विचार घालून हा युवक गावागावातून घरोघरी फिरू लागला. पण काही वेळा लोकांची लोकांनी आपली दारेही बंद करून घेतली, परंतु बाबासाहेब डगमगले नाहीत. गुरुदेवांच्या आशीर्वादाने आपले कार्य सुरू ठेवले. सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्य काळात "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा" असे आवाहन केले. त्याचप्रमाणे बाबांनी "तुम मुझे युवक दो, मैं उन्हें संस्कार दूंगा" असे जणू भावनिक कर्तव्यपरायणातून आवाहनच केले आणि सर्वत्र लोकांचा सहभाग मिळू लागला. यातूनच 1983 साली उदगाव कुंजवन ते श्री क्षेत्र बाहुबली अशी देशातील पहिली व्यसनमुक्ती दिंडी काढली. बघता बघता 10,000 युवकांची फळी निर्माण झाली. बाबासाहेबांनी कधीही संत पंथवादाचे समर्थन केले नाही. उलट ज्या ज्यावेळी धर्मावर संकटे आली त्यावेळेला अगदी निगड्या छातीने स्वतः उभे राहिले. बाबांनी नेहमी राजकारण विरहित समाजकारण केले. बाबासाहेब म्हणजे जणू कपड्यातील साधूच होते. ते नेहमी सांगत असत की प्रत्येक व्यक्तीने दुसऱ्याची रेष पुसून स्वतःची रेष मोठी न करता आपणच असे कर्तव्य करावे की ती रेष आपोआप मोठी होईल. या तत्वाची आज समाजाला खूप गरज आहे. पुन्हा आताची पिढी व्यसनाधीन बनत आहे, तेव्हा वीर शिरोमणी वीराचार्य आपल्या या समाजाला गरज आहे आपल्या विचारावर प्रामाणिकपणे अंमलबजावणी करणाऱ्या कार्यकर्त्यांची. म्हणून बोला वीरांनो बोला, हा वेळ असा हा आला, सेवा दलाचा शिरोमणी हा आम्हा सोडून गेला. बोला वीरांनो बोला, बोला वीरांनो बोला. अशा विचारांचा समृद्ध वारसा असलेल्या, रात्रंदिवस समाजाचे चिंतन करणाऱ्या, म्हणजे चाणक्यतेने कार्य करणाऱ्या अशा यल म्हणजे यती श्रमणास आदरपूर्वक वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे. जय जिनेंद्र.